काय करतो? शाळेमध्ये जातोय का? सरांच्या इथे जातोय का?
हा.
काय करतो ते जाऊन?
ते आपलं काय काम करावं लागतं सकाळ उठल्या.
कसलं काम करायचं?
हे साफसफाई ना, साफसफाई करावं लागते, मुलांना नाश्ता द्यावा लागते.
हम्म. नाश्ता कोण बनवतं?
नाश्ता आमची आजी आहे ना, आजी नाश्ता बनवते.
आजी.
मग आजी सांगते नाश्ता दे, चहा दे, मुलांना आंघोळ घालावं लागते.
बरं बरं. तुम्ही पण मदत करतो, तू पण करतो, तू स्वतः आंघोळ घालतो बाकीच्या मुलांना?
हा, मी पण बरं. हा, मग सरांना बाहेर जावं लागतं ना, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे, मग त्यांना कशाला डिस्टर्ब करायचं.
हां. तुझं गाव कोणतं आहे प्रॉपर?
माझं गाव सर, माझं नगर गाव आहे.
नगर आहे, नगर जिल्हा आहे ना?
हा हा, जिल्हा म्हणजे भिंगार आहे माझं.
मग नगरमध्ये भिंगारचा आहे का?
हा
बरं बरं. हां, मग एवढ्या लांबून आला तू इकडे सरांकडं?
हा, आलो होतो, पण मला दिवाळीला जायचं होतं घरी, पण म्हणलं नको आता दिवाळी झालं जाऊ.
हां. बरं बरं. दिवाळी झाल्यावर तुला सोडणार आहेत सर. हां, घरी मग किती दिवसासाठी जाणार आहे?
हा, आता मला सर, आता मला 5-6 दिवस झाले
5-6 दिवस सुट्टी घ्यायची.
बघू सर म्हणले तर बघू मग, कारण सराला काम असतात ना, म्हणून मी काही म्हणत नाही म्हणून त्यांना त्या नाही ते त्यांना त्यांना काम असतेच ना, कारण आपण करू शकत नाही ना.
हा, तुला काळजी आहे सरांची, बाकीच्या मुलांची आहे ना? हां, तुझ्यावर बरीच भिजते अरे, तू असला म्हणजे त्यांची काळजी मिटते जरा.
हा, ते आहे मला माहिती, ते कळलं तुम्ही काय म्हणले.
तुला नाव काय?
पण माझं नाव सर, माझं प्रमोद वसंत सोनू.
तुझं नाव काय? प्रमोद सोनवणे.
वसंत सोनू.
अच्छा, हां. तू शाळेत नाही गेला दुसऱ्या?
नाही सर, मी सर पहिलं पण शाळेत शिकलो नाही.
नाही शिकला.
नाही.
आता इथे तुला सर शिकवतायत ना?
हा सर शिकवतो. त्यामुळे काय आता ते सरांनी अगरबत्ती चालू केलं ते, तर काय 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 काही लोकांना देऊन टाकले, काय काय लोक म्हणतात अगरबत्ती भारी.
आणि मग हम्म. चांगलं आहे ना अगरबत्ती, आमचं पण म्हणणं चांगलंच आहे.
मग ते ना मोबाईल, ते ना मोबाईलमध्ये स्टेटस बघून म्हणते. आता आपलं मी एखाद्याला अगरबत्ती दिली अशी, तर ते काय करते त्याच्या, आता आम्ही स्टिकर लावतो ना, स्टिकरवर म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, संस्थेचा नंबर त्याच्यावर असतो ना, मग ते ते पण
हम्म, हम्म. हां, सगळं असतं सगळं ना? बरं बरं. मग तुम्हाला सर नसल्यावर तुला फोन येतो का?
नाही नाही, ते मला काय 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 म्हणलं ना, काय काय पण ते ना त्याच्यावर बघून तुमच्यावर स्टेटस मोबाईल टाकला, समजा हे अगरबत्ती तुमचं स्टेटस टाकला, तुम्ही बघणार अगरबत्ती आलं, तुम्ही काय म्हणणार?
हम्म, हम्म, हम्म. आम्ही म्हणणार चांगले आहे.
ते त्या अगरबत्ती आवडणार.
हा, बरोबर बरोबर. मग तुला मार्केटिंगचं येतंय सगळं आहे ना करता?
असे
बाळा, आता आपण किती पॉकेट दिले तू आम्हाला? 30, बरोबर. एका पॉकेटची किंमत किती आहे?
50.
50 रुपये. मग किती पैसे झाले तुला येईल का सांगता? नाही येणार. आम्ही पण कमी देणार नाही का? देणार नाही. आम्ही पूर्ण 30 पॉकेटांच्या संस्थेचे ज्या प्राचार्य आहेत त्यांच्या हाताने तुला 1500 रुपये पेड करणार. किती देणार तुला?
1500.
1500 रुपये तुम्हाला देणार. हां.
हे किती आहेत?
हे आता ते तुमच्या हातात
हे माझ्या हातात किती आहेत?
500.
हे.
बरं.
500.
500.
हे आणि हे सारखे आहेत का?
आणि हे किती आहेत?
हे.
हे पण 500च आहेत ना, दोन्ही सेम आहेत ना?
हां, हां, दोन्ही 500.
मग सारखे सारखे, मग 500 500 1000.
हां.
आता हे कितीची नोट तू सांग, बघून सांग.
आता मी नाही, मी सांगतो माझ्या म्हणून.
हां सांग.
सांग, तुझ्या मनाने सांग. हे किती?
हे 200 रुपये.
शाबास, Very good.
हां, व्हेरी गुड.
हे किती आहेत?
हां, आणि हे?
हे 100 रुपये.
हे?
व्हेरी गुड.
आणि हे पण 100 रुपये.
हां,
हे?
आणि हे पण 100 रुपये.
म्हणजे आता सगळे किती झाले?
अरे वा, सगळे किती झाले मिळून?
सगळे मिळून
1500.
1500.
सगळे मिळून टोटल 1500 रुपये, 1500 रुपये झाले.
हां, मग आता मला हे सांग, याच्यामध्ये ना एक 100ची नोट आहे, एक 200ची नोट आहे आणि एक 500ची नोट आहे. तर मला यातली 500ची नोट दे बरं.
ठीक आहे.
सरांना ते 500ची नोट कोणती आहे?
देतो देतो देतो. एक ना.
हां, हे किती आहे?
500ची.
500. आणि आता 200 दे.
देतो. हे 200 देतो ना, 100 रुपये, 100.
हां, आणि 100.
शाबास.
व्हेरी गुड. म्हणजे आज कितीची नोट शिकलो आपण?
आपण 1500 रुपये.
हां, व्हेरी गुड. सगळे 1500 मिळाले.
हां.
पण ही नोट तू पाहिली होती का? ही कितीची आहे?
ही मी ना पाहिली, मी पहिल्यांदाच पाहिली.
आपण जाऊ दे, पाहू दे.
आता कितीची ही?
पण ही कितीची आहे?
ही आता हे तुम्ही सांगता हे 500ची.
हां, व्हेरी गुड.
आणि हे झालं.
हा, व्हेरी गुड.
धन्यवाद. खरं तर मित्र, आपल्या मुलांना आपल्या ह्या नोटा ज्या आहेत त्या बहुधा कळत नाहीत, कारण त्यांच्याकडे हातामध्ये तेवढे पैसेच येत नाही. आत्ता आपण बघितलं की त्याने 100 रुपयाची नोट एकदम व्यवस्थित ओळखली, 200ची एकदम ओळखली, पण तो 500ची तो सांगू शकला नाही, कारण तेवढ्या लेवलला त्याच्या हातामध्ये तेवढा पैसाच येत नाही. तर म्हणून आपण मुद्दामहून आज आपले जे आपल्या इथे आदरणीय निवृत्ती शेरकर यांचं जे इथे ITI college आहे, तर तुम्ही मागची व्हिडिओ पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की इथे एक छानसा अभिनव उपक्रम राबवण्यात आला होता. त्या उपक्रमामध्ये आम्हाला इथे निमंत्रित केलं होतं. तो उपक्रम झाल्यानंतर आम्ही इथे सांगितलं होतं की आम्ही आपल्या संस्थेतली मुलं अगरबत्त्या बनवतात आणि खरं तर आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे. आज आहे वसुबारस आणि खरं तर सगळ्या सामाजिक संस्थांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये किंवा इतर जे कार्यालय आहे तिथे आपण लोकांना काही ना काही गिफ्ट देत असतो. तर या संस्थेच्या ज्या प्राचार्य आहेत आदरणीय गायकवाड मॅडम यांनी देखील आम्हाला विचारलं होतं की तुमच्या संस्थेमध्ये काही दिव्यांग बांधव जे दिवाळीशी संबंधित काही प्रोडक्ट बनवतात का? तर सध्या आपल्याकडे जागा छोटी आहे, आपल्याकडे विद्यार्थी संख्या कमी आहे, त्यामुळे आपण यावर्षी म्हणावं तितकं दिवाळीचं प्रोडक्ट नाही बनवू शकलो. पण तरी देखील केवळ आणि केवळ आपल्या संस्थेला मदत करायची म्हणून मॅडम असतील, त्यांच्यासोबत जे सर असतील किंवा इतर सगळा जो स्टाफ आहे त्या सगळ्यांनी आपल्या या दिव्यांग बांधवांनी बनवलेली अगरबत्ती खरेदी करून एक आपल्याला चांगला संदेश दिलेला आहे. चला तर मित्र, आपल्या सर्वांना आदरणीय निवृत्ती शेरकर ITI college आणि आपल्या नंदनवन परिवाराकडून तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.